रिसोड शहरातील साई ग्रीन पार्कमध्ये अज्ञात चोरांकडून घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यासह नगदी रकमेवर डल्ला एक लाख सहा हजार रुपयांचा ऐवज लंपास. लग्नकार्यासाठी परिवार बाहेर गेलेला असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी रिसोड शहरातील हिंगोली मार्गावरील साई ग्रीन पार्क येथे एका घरात प्रवेश करून एक लाख सहा हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना आठ मे रोजी सकाळी उघडकीस आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शंकर अर्जुन शिंदे, वय बेचाळीस वर्ष, राहणार साई ग्रीन पार्क, गंगामा शाळेच्या पाठीमागे, यांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मी माझ्या परिवारासह सात मे रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास घराला कुलूप कोंडा लावून लग्न कार्यासाठी बाळा बालाजी लॉन्स रिसोड येथे गेलो होतो. लग्न समारंभ आटपून आठ मेच्या रात्री दोन वाजून पन्नास मिनिटाला घरी परत आले असता घरामध्ये प्रवेश करण्याच्या मुख्य कंपाऊंडचे लोखंडी गेट उघडे होते व घरात प्रवेश करण्याचा मुख्य दरवाजाचा कुलूप कोंडा तुटलेला होता. घरामधील उत्तरेकडील बेडरूममध्ये ठेवलेल्या लाकडी कपाटाचे दोनही दरवाजे उघडे व त्यामध्ये ठेवलेले कपडे बेडरूममध्ये अस्ताव्यस्त टाकलेले होते. यावरून घरात चोरी झाल्याचा संशय आला व घरातील कपाटात ठेवलेले दागिने, दोन नग सोन्याच्या अंगठ्या वजन अंदाजे सात ग्रॅम, दोन नग कानातले सोन्याचे झुंबर वजन अंदाजे आठ ग्रॅम, दोन्ही मिळून अंदाजे किंमत सत्तर हजार रुपये, त्याचप्रमाणे एक टॅबलेट फोन किंमत अंदाजे सहा हजार रुपये व नगदी तीस हजार रुपये असा एकूण एक लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. तसेच घरामधील अन्य बेडरूममध्ये असलेल्या लाकडी कपाट उघडून पाहिले असता त्यामध्ये ठेवलेले कपडे अस्ताव्यस्त टाकलेले होते. घटनेची माहिती कळताच रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. पोलीस कर्मचाऱ्यास परिसरातील नागरिकांनी आजूबाजूच्या परिसरात चोरी गेलेल्या दागिन्यांसह चोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु चोरांचा कोणताही सुगावा लागला नाही. शंकर अर्जुन शिंदे यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करीत आहेत. सदर घरावर अज्ञात चोरांनी पाळत ठेवली असल्याचा संशय. रिसोड शहरातील वर्दळीचे समजले जाणाऱ्या साई ग्रीन पार्कमध्ये चोरी झाल्याने वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे भीतीयुक्त वातावरण निर्माण झाले आहे. सदर घरामध्ये चोरी करणाऱ्या अज्ञात चोरांनी सदर घरमालक कधी, केव्हा व कोठे जातात याची सखोल माहिती घेऊन घरावर पाळत ठेवूनच चोरी केली असल्याचा संशय घटनास्थळी जमा झालेल्या नागरिकांमध्ये चर्चा रंगली होती. त्यामुळे सदर अज्ञात चोराने घरावर पाळत ठेवूनच चोरी केली असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सदर घटनेतील अज्ञात चोराला पकडण्याचे आव्हान पोलीस प्रशासनासमोर असून सदर चोराला पोलीस प्रशासनाने पकडून वाढत्या चोऱ्यांचं प्रमाण कमी करण्यासाठी योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.